नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून नाणेघाट एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. नाणेघाट किल्ला इतिहास. नाणेघाट या नावावरूनच आपल्याला कल्पना येईल की हा घाट फारच पुरातन आहे. नाणेघाट सुमारे 2,250 वर्षापूर्वी खोदला गेला. प्रतिष्ठान ही सातवाहनांची राजधानी. सातवाहन काळात कल्याण ते प्रतिष्ठान म्हणजेच जुन्नर या राजमार्गावर नाणेघाटात डोंगर फोडून ह्या मार्गाची निर्मिती केली गेली. सातवाहन कुल ते महाराष्ट्रातील प्राचीन असे कुल आहे आणि त्यांचे राज्य इसवी सन पूर्व 250 वर्ष तर ते इसवी सन नंतर 250 वर्षे असे जवळजवळ 500 वर्ष होते. प्राचीन काळी कल्याण बंदरामध्ये परकीय लोक, विशेषतः रोमन व्यापारी आपला माल घोडे अथवा बैलावर वाहून नेत असत. हा माल प्रामुख्याने सातवाहन काळातील राजधानी असलेल्या प्रतिष्ठान नगरीत व्यापारासाठी नेला जाई. या व्यापाऱ्याकडून जकात जमा केली जाई. त्या जकातीचा दगडी रांजण आजही येथे पाहावयास मिळतो. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे. नाणेघाटाची संरक्षण फळी ही शिवनेरी, हडसर, चावंड आणि जीवधन या चार किल्ल्यांनी बनलेली आहे. 60 मीटर लांब आणि जागोजागी 2 ते 5 मीटर रुंद अशी ही नाणेघाटाची नळी आहे. या नळीच्या मुखाशी एक दगडी रांजण आहे. अदमासे 4 फूट व्यासाचा आणि 5 फूट उंचीचा हा रांजण पूर्वी जकातीसाठी वापरला जात असे. जकातकर रूपाने यात तत्कालीन कर्षार्पण नावाची नाणी टाकली जात असत. तो हा दगडी रांजण. नाणेघाट चढून गेल्यावर प्रथमदर्शनी दृष्टिक्षेपात पडणारी कातळात कोरलेली ऐसपैस आणि सुंदर गुहा हेच या येथील महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य होय. या गुहेत साधारणपणे 40 ते 45 जण राहू शकतात. सध्या वापरण्यात येणाऱ्या गुहेत तिन्ही भिंतीवर लेख आहेत. हा लेख एकूण 20 ओळीचा असून मधील जागेतील भिंतीवर 10 तर उजवीकडील भागावर 10 ओळी आहेत. हा लेख ब्राह्मी लिपीतला असून या लेखामध्ये अनेक अंकनिर्दिष्ट संख्या आहेत. पुरातन काळातील इतकी संख्या असलेल्या भारतातील हा प्राचीन असा लेख आहे. या लेखात सातवाहन सम्राज्ञी नागटिका हिने केलेल्या यज्ञाची नावे आहेत. येथे वाजपेय, राजसूय, अश्वमेध अशा प्रकारचे यज्ञ केले असल्याचे उल्लेख सापडतात. या यज्ञात ब्राह्मणांना केलेल्या दानाचा देखील उल्लेख या लेखामध्ये आढळतो. या गुहेत सातवाहनांची शिल्पे देखील कोरलेली आहेत. यापैकी पहिले शिल्प सातवाहन संस्थापक शालिवाहनाचे, दुसरे शिल्प राजा सातकर्णी यांची पत्नी देवी नायनिकीचे, तर तिसरे शिल्प राजा सातकर्णीचे. गुहेवर पाण्याची 3 ते 4 टाकी आढळतात. गुहेच्या वर पाहिल्यावर एक प्रचंड कातळ स्वरूपाची भिंत दिसते. यालाच नानांचा अंगठा असे म्हणतात. घाटमाथ्यावर पोचल्यावर उजवीकडे वळल्यावर आपण नानाच्या अंगठ्यावर येऊन पोचतो. येथेच बाजूला एक गणेशाची मूर्तीही दृष्टिक्षेपात येते. समोर दिसणारे गोरखगड, मच्छिंद्रगड, सिद्धगड, हरिश्चंद्रगड, भैरवकडा, कोकणकडा आणि डावीकडे असणारा जीवधन आपले मन मोहून टाकतात. घाटातील विस्तीर्ण असे पठार हे नाणेघाटाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल. अशा प्रकारे मुंबईकरांना एका दिवसात जाऊन येता येईल असा नाणेघाटाचा ट्रेक हा एक सुरेख अनुभव ठरतो. गडावर जाण्याच्या वाटा. नाणेघाटाला जायचे झाल्यास मुंबई किंवा पुणे गाठावे. मुंबईकरांना नाणेघाटाला यायचे असल्यास कल्याण मुरबाड मार्गे वैशाखरे गावी यावे. वैशाखरे हे जरी पायथ्याचे गाव असले तरी तेथे न उतरता वैशाखरेपासून पुढे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या नाणेघाट या नामनिर्देशित फलकांच्या मार्गाने थेट 2 तासात आपल्याला नाणेघाटावर पोचता येते. या वाटेवर पावसाळ्यात 2 ओढ्यांचे दर्शन होते. पुण्याहून नाणेघाटाला यायचे झाल्यास पुणे जुन्नर ST पकडून जुन्नरला यावे. जुन्नर ते घाटघर ST पकडून घाटघरला यावे. येथेपर्यंत पोचण्यासाठी 1.5 तास लागतो. घाटघरवरून 5 किलोमीटर चालत नाणेघाट गाठता येतो. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल आपले धन्यवाद.